नमस्कार मराठी मंडळी, ठाकरे गटाचा शिलेदार आपल्या पक्षप्रमुखावरच रुसला, थेट मंत्रालयात एकनाथ शिंदेंच्या भेटीला. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. एकनाथ शिंदे यांच्याकडून ठाकरे गटाचे प्रमुख uddhav Thackeray यांना धक्क्यावर धक्के दिले जात आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेना पक्षात मोठी फूट पडली. ठाकरेंच्या हातून शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील गेलं. तसेच चाळीस आमदार आणि अनेक खासदारांनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं. काही मोजकेच लोकप्रतिनिधी ठाकरेंच्या गटात थांबले, तर एक बडा नेता uddhav Thackeray यांच्या बाजूने होता. पण गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात सुरू असलेल्या गृहकलहामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. कारण हा नेता अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी मंत्रालयात पोहोचला, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर ठाकरे गटाचे माजी आमदार बबनराव घोलप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रालयात शिंदे आणि घोलप यांच्यात अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली. बबनराव घोलप हे ठाकरे गटात गेल्या काही दिवसांपासून नाराज आहेत. त्याबाबत त्यांनी सातत्याने नाराजी व्यक्त केली होती. पण त्यांनी अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. त्यामुळे येत्या काळात राजकारणात काही स्थित्यंतर होणार का, घोलप शिंदे गटात प्रवेश करणार का, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.